जिल्ह्यातून शक्तीपीठ महामार्ग तसेच कर्जमाफीच्या संदर्भाने आंदोलनाची दिशा ठरवून मार्गदर्शन करण्यासाठी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष राजू शेट्टी हे महागावच्या हिवरा संगम येथे नऊ एप्रिलला येणार आहेत शेतकऱ्यांच्या न्यायहक्क संदर्भात आंदोलनाची दिशा ठरविणार आहेत विकासाच्या नावाखाली कायद्याचा दंडुका दाखवून शेतकऱ्यांच्या जमिनी हिरावून घेण्याचं काम राज्य सरकार करते आहे शक्तीपीठ महामार्ग हा त्यातलाच एक प्रकार आहे कारण या शक्तीपीठ महामार्गाच्या एकूण खर्चाच्या शहाऐंशी हजार कोटी रुपयापैकी पन्नास हजार कोटी रुपये हे भ्रष्टाचारामध्ये जाणार आहे आणि म्हणून मुख्यमंत्र्यांनी शपथ घेतल्या घेतल्या पहिल्यांदा शक्तीपीठ महामार्ग करणार असल्याचं घोषणा केली अनेक लोकप्रतिनिधींचा सुद्धा त्याच्यामध्ये हिस्सा आहे अनेक राजकीय नेत्यांचा हिस्सा आहे त्यामुळे शेतकऱ्यांच्या बाजूने कुणी बोलायला तयार नाही विकासाला आमचा विरोध नाही पण शेतकऱ्यांची थडगी बांधून विकास करू नका एवढंच आमचं म्हणणं आहे दोन हजार बावीस साली तत्कालीन महाविकास आघाडी सरकार असताना जी कायद्यात दुरुस्ती झाली त्या दुरुस्तीमुळे एकोणीसशे छप्पनच्या कायद्यानुसार कवडी मोल किमतीनं सरकार ही जागा घेणार आहे आणि अफवा अशा पसरवल्या जातात की ज्या पद्धतीनं समृद्धी महामार्गाला पैसा मिळाला तसा कोट्यावधी रुपये शेतकऱ्यांना मिळणार आहेत हे साफ खोट आहे दुसरी गोष्ट खरीप हंगाम संपून तीन महिने होऊन गेले तरी अजून शेतकऱ्याला विम्याचे पैसे मिळालेले नाही सोयाबीन हमीपेक्षा कमी किमतीमध्ये विकावं लागलं महायुती सरकारनं विधानसभेच्या निवडणुकीच्या काळामध्ये आम्हाला मत द्या आमचं सरकार आलं तर तुमचा सात बारा कोरा करतो असं आश्वासन दिलं पण ही सारी आश्वासन त्यांनी अरबी समुद्रात उडवली आणि आज शेतकऱ्यांच्या पाठीमग जप्तीच्या वसुल्या सुरू झालेल्या आहेत सरकारनं कबूल केल्याप्रमाणे कर्जमाफी जाहीर करावी मंत्र्यांना आता आम्ही दिलं शोधणार नाही ही भूमिका कुठेतरी शेतकऱ्यांनी घ्यावी लागेल या, या सगळ्याचा विचार करून पुढील आंदोलनाची घोषणा करण्यासाठी एकविरा देवी संस्थान हिवरा संगम तालुका महागाव या ठिकाणी नऊ एप्रिलला सकाळी अकरा वाजता एक व्यापक शेतकऱ्यांचा मेळावा बोलवलेला आहे मी स्वतः या मेळाव्याला येणार आहे त्यामुळं शेतकरी तुम्ही तुम्हीसुद्धा मोठ्या संख्येनं या मेळाव्याला या आपल्याला आपली जमीन वाचवायची आहे सोयाबीनमध्ये जवळपास तेरा हजार कोटी रुपयाचं आपलं नुकसान झालेलं आहे ते वसूल करायचं आहे आणि त्याचबरोबर विम्याच्या हक्काचे पैसे आपल्याला मिळवायचे आहेत लढल्याशिवाय काही मिळत नाही भांडल्याशिवाय काही मिळत नाही आणि म्हणून सगळे जर मिळून एक दिलानं लढूया भांडूया या मेळाव्याला तुम्ही मोठ्या संख्येनं या एवढीच विनंती करतो